मी Jeevan Anandgaonkar. कविता पळवाट. माझ्या सगळ्याच विद्रोही कविता किराणा दुकानदार चुरगळून टाकतो त्याच्या अस्मितेसाठी. तेव्हा रद्दीचे पैसे मोजण्याइतका समंजसपणा माझ्याकडे मला शिल्लक ठेवावा लागतो. सगळीच वाचनालये या देशात, सगळीच वाचनालये या देशात स्मशानापेक्षा निर्जन भासतात. सगळीच वाचनालये या देशात स्मशानापेक्षा निर्जन भासतात. शेवटी अक्षरांच्या सुकाळात, अक्षरांच्या सुकाळात हेतूंचा दुष्काळ लपून जातो सहजपणे. अक्षरांच्या सुकाळात हेतूंचा दुष्काळ लपून जातो सहजपणे. आणि सुशिक्षित माणसाचा आडमुठेपणा, आणि सुशिक्षित माणसाचा आडमुठेपणा लपून जातो सुशिक्षितपणाच्या भीषण अंधारात, सुशिक्षितपणाच्या भीषण अंधारात. धन्यवाद.